योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधीपर्यंत जमा होणार आहेत, सरसकट छाननी होणार आहे. जे आदिती तटकरे मॅडम आहेत, बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी काय माहिती दिलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी डेली घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, या योजनेतील बघा लाभार्थ्यांची सरसकट छाननी होणार असून लाभार्थ्यांविषयी तक्रारी येतील त्यांची छाननी होईल. स्पष्टीकरण महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेले आहे. योजनेच्या निकषांमध्ये योग जे महिला बसत नाही तर काही महिला ज्या आहेत त्यांचा लाभ घेत असल्याच्या तक्रारी समोर येत आहेत, म्हणून अशा तक्रारींवरच कार्यवाही करण्यात येत आहेत. बघा, तर मोठे अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. बघा ताईंनो, पुढे तर दिले आहे, योजनेच्या निकषांमध्ये बसत नसून काही महिला व त्यांचा लाभ घेत असल्याच्या तक्रारी सातत्याने समोर येत आहेत. बघा, या तक्रारींवरच कार्यवाही करण्यात येणार असून निकषांमध्ये कुठेही बदल होणार नस नसल्याचा निर्वाळा त्यांनी दिलेला आहे. बघा, कोणत्याही ठिकाणी नियमांमध्ये बदल होणार नाही, काही होणार नाही, त्यांनी ही माहिती दिलेली आहे. महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. त्यांचा प्रभाव निवडणुकीत दिला असून आता राज्यात बघा जनतेने पुन्हा त्यांना निवडून दिले आहे. मात्र सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी करण्याचे संकेत दिले होते. बघा, तरी तुमची योजनेची अर्जांची छाननी आहे त्यांचे संकेत दिलेले होते त्यांचे मुख्यमंत्री साहेबांनी. बघा, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून शासनाने काढलेल्या निर्णयात कोणताही बदल करण्यात आलेला नसून आदिती तटकरे मॅडम यांनी स्पष्ट केले आहे. बघा, योजनेचा डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो शेवटच्या आठवड्यात जमा करण्यात आला होता. आतापर्यंत या योजनेचे सहा हप्ते महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आलेले आहेत आणि म्हणजेच आतापर्यंत महिलांना खात्यात प्रत्येकी नऊ हजार रुपये तुम्हाला जमा झालेले आहेत. बघा, डिसेंबर महिन्याचा हप्त्याची रक्कम जी आहे तुम्हाला आतापर्यंत नऊ हजार रुपये खात्यामध्ये तुम्हाला जमा झालेले आहेत. म्हणजे तुम्हाला अगोदर साडेसात हजार जमा झाले होते. ठीक आहे, त्यात आता पंधराशे ॲड केले तर तुम्हाला टोटल नऊ हजार रुपये मिळालेले आहेत. आणि ज्या ज्या बहिणींना ताईंना पैसे मिळाले नसतील तर त्यांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा ताई, तक्रारीच्या आधारे अर्जांची पडताळणी केली जाणार आहे. या उपरोक्त सेवेत असलेल्या महिलांनी स्वतःहून लाभार्थी म्हणून आपले नाव मागे घ्यावे. अन्य महिलांच्या बाबतीत त्यांना आतापर्यंत मिळालेले लाभ कोणत्याही परिस्थितीत मागे घेतले जाणार नाहीत. जे आदिती तटकरे मॅडम आहेत, बालविकास मंत्री, कल्याण मंत्री त्यांनी माहिती दिलेली आहे. बघा, ही मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे, मोठी लेटेस्ट ब्रेकिंग न्यूज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघा ताईंनो, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत बघा नवनवीन नियम नियमांमध्ये बदल होत आहेत, नवनवीन नियमांमध्ये काही ना काही बदल होत आहेत. तर नवनवीन माहिती आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे सर्व ताईंनी माता बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघा, त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे ताईंना तुम्ही आपली व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. ठीक आहे, जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर बघा, लाडक्या बहिणींना आता एकवीसशे एकवीसशे तुम्हाला खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत. मोठी अपडेट आहे. एकतीस मार्चनंतर बघा, जेव्हा तुमचं आर्थिक वर्ष संपणार आहे, नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे, एकतीस मार्चनंतर तुमचं आर्थिक वर्ष संपणार आहे. आणि जेव्हा आर्थिक निकषांमध्ये जे बदल आहे तर चौदाशे कोटीची तरतूद तुम्हाला अगोदरच सांगितलं, चौदाशे कोटीची तरतूद करण्यात आली लाडक्या बहिणींसाठी. तर आश्वासने दिलेली आहेत. हा योजनेमध्ये जेव्हा नवीन निर्णयामध्ये बदल होणार आहेत तेव्हाच तुम्हाला समजणार की तुम्हाला एकवीसशे रुपये हप्ता मिळणार आहे किंवा नाही. तोपर्यंत तुम्हाला पंधराशे रुपये हप्ता मिळणार आहे. तर मार्च महिन्यानंतरच तुम्हाला समजणार आहे. बघा, त्यामुळे आता मार्च एंडिंगलाच तुम्हाला समजणार आहे तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहेत की नाही. तर बघा, महायुती सरकारने मागच्या वेळेस आल्या निवडून आल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये देणार आहोत. बघा, महायुती सरकारने, परंतु आजपर्यंत कोणालाही पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळे सर्व ताईंनी माता बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कारण तुमच्यासाठी मी अतिशय महत्त्वाची ऑथेंटिक आणि नवीन अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. बघा, तुमचं आधार कार्ड वगैरे डी बी टी नसेल तर ते आधार कार्ड बँकशी सीडिंग करून घ्या तुम्ही. ठीक आहे, आधार कार्ड बँक खात्याशी सिंक करून घ्या. डी बी टी नसेल तर डी बी टी करून घ्या. जे जे तुमचे पेंडिंग काम असेल सर्व कामं तुम्ही करून ठेवा. आताच नाही केले तर तुम्हाला पैसे एकवीसशे रुपये तुम्ही विसरून जा. बघा, आणि नियमांमध्ये थोडाफार बदल होणार आहे, त्यामुळे ज्या ज्या महिला या योजनेमध्ये पात्र ठरणार आहेत त्या सर्व महिलांना पैसे टप्प्याटप्प्यानुसार खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका की आम्हाला पैसे मिळाले नाही तर माझ्या मैत्रिणीला आले मला का आले नाहीत, तर असं झालं तसं झालं, असं कोणतेही तुम्ही टेन्शन घेऊ नका. बघा, ही मोठी अपडेट आहे, आताची मोठी बिग अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या बी सरकार नवीन निर्णय घेत असतं, नवीन ज्या बी नवीन लेटेस्ट जी आर येतं सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे ताईंना व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवीन तो जो डिसेंबरचा हप्ता आहे तो तुम्हाला मिळालाच, परंतु आता एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत सर्वांची आता याच्याकडेच वाट बघत आहे की आम्हाला एकवीसशे कधी जमा होणार आहेत खात्यामध्ये. बघा, तर बालविकास मंत्री यांनी पण माहिती दिलेली आहे. अदिती तटकरे मॅडम यांनी सर्व माहिती तुम्हाला दिली आहे की तुम्हाला हे पैसे आम्ही देणार आहोत. परंतु बघा, आता एकतीस मार्चला आर्थिक बजेटामध्ये काय तरतूद होते आणि जो तुमचा एकवीसशे रुपये हप्ता आहे तो कधी जमा होतो, तर ते त्यामध्ये तरतूद झाल्यानंतरच तुम्हाला हे पैसे आम्ही देणार आहोत. बघा, तर आता मंत्रिमंडळामध्ये बैठकीमध्ये निर्णय झाल्यानंतर लवकरच तुम्हाला लाडक्या बहिणींना हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार खात्यामध्ये येणार आहेत. आणि तुम्हाला मी मागे सांगितलं होतं की मागच्या व्हिडिओमध्ये हे पैसे सर्वांनाच नाही मिळणार, जे नियमांमध्ये बसणार आहेत त्यांना जे पैसे टप्प्याटप्प्यानुसार खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती मी फास्टमध्ये देत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर ताईंना भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.